नमस्कार, मी तानाजी मारकड, अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, इंदापूर तालुका. उद्या दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी इंदापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची विधानसभा आढावा बैठक घेण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी वेळेवर मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी प्रथमतः सर्वांना नम्र विनंती. येणारी दोन हजार चोवीसची विधानसभा राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर ताकदीने लढणार आहे. इंदापूर विधानसभेचा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचाच असेल अशा पद्धतीचा निर्धार करण्यासाठी उद्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आपण संघटनात्मक बांधणीच्या संदर्भात बैठकीसाठी आयोजित केलेले आहे, तर त्या बैठकीसाठी सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.